डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल. बोलायचं असेल तर चांगलंच बोला, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. नाही तर काही काही लोकांना म्हणू लागतं, ए अबे एवढं चांगलं थोबड दिलं, जरा चांगलं बोल की. म्हणजे चांगलं बोलू सुद्धा जे लोक शकत नाही ते लोक काय प्रेम करणारे. म्हणून जितेंद्रिया कबीर महाराज तर सांगतात, मन गया तो जाने दे, अरे मत जाने दे शरीर. करमाडला बाजाराला गेल्यानंतर पहिलं जिलेबी माणसाला नाही खावटत. कोणाला खावटती? कोणाला खावटती? मनाला. मन मोकट आहे, मन कुठेही जाऊ शकतं. एका मिनिटात दिल्लीत जातं ते आणि एका मिनिटात घरी येतं. त्याला ना डिझेल लागत, ना त्याला फास्टॅग आहे, ना त्याला टोल ना काय, ना त्याला तिकीट काही नाही. एका मिनिटात जात ते आणि एका मिनिटात येतंय. येता ना जाता लागे वेळ, एक मिनिटाचा सुद्धा वेळ लागत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या मनाच्या मागे जर गेले तर फजिती ठरलेली. एका माणसानं मस्त हापूस आंब्याची बाग लावली होती. काय लावली होती? बाग. एक मनुष्य रस्त्याने चालत असताना अशी मस्त पाडायला लागलेले आंबे होते, पिवळे धमक. आंबे खाण्याची इच्छा मनाला होते का तोंडाला हो? मनाला आंबे खायची इच्छा झाली. मनानं लगेच पायाला सांगितलं, हे झालं. अरे ते मन म्हणलं अरे पण पाय म्हणले अरे तिथे ते काटे आहे ना, उडी मार म्हणे. <laughs> काय म्हणलं मन? उडी मार. <laughs> उडी मारली, आत गेलं, पायाचं काम संपलं. मनानं परत हाताला सांगितलं, उचल दगड, उचल उचल. <laughs> हातानं दगड उचलला, बंग दिशी दगड मारला, दोन शाखी खाली पडल्या, पाडायला लागलेले आंबे. पाडायला आंबे खाली लागले. फक्त लक्ष देऊन ऐका, आंबे खाण्याची इच्छा झाली मनाला, कोणाला झाली? घेऊन कोण गेले? आंबा पाडला कोणी? आंबा खाल्ला कोणी? तोंडाने. चव कोणी घेतली? आंबट हे, कडू हे, गोड हे कोणाला कळतं? जीवेल. बरं कोणाला वाटलं? कोणाला वाटलं? मन म्हणलं वाह काय आंबा आहे. आणि तितक्यात त्या आंब्याचा मालक आला. खाल्ल्याबरोबर आंब्याचा मालक आला. कारण नसताना ते बिचारी पाटलाल झाली. तिचा काय दोष आहे हो साहेब, खरं सांगा. तिनं आंबा पाहिला का? नाही. तिनं खाल्ला का? नाही. गोड आहे का तिला कळलं का? आंबट. <laughs> मनाच्या मागे गेली की फजिती ठरलेली. म्हणून तुमचं चित्त जर तुम्हाला स्थिर करा वाटत असेल तर निश्चित चित्ताला स्थिरता फक्त एका गोष्टी मिळू शकते, ती फक्त आणि फक्त भगवंत चिंतनामुळं. मानवी देहाची सगळ्यात मोठी भ्रांतीची आहे की मनुष्य चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो, आणि ती चिंता तिच्यापासून कसा आनंद प्राप्त करून द्यायचा याच्यासाठी तुकोबराय ज्ञानोबरायचे प्रमाणे प्रपंच ओसरू चित्त तुझे पायी मुरू. ए देवा, माझ्या प्रपंचावरची माया कमी कर आणि माझं भरकटणारं चित्त तुझ्या चरणावर स्थिर कर. आणि जर करा वाटलं तर हेच कर. तुकोबरायला पांडुरंग परमात्मा म्हणले काय करायचं? शुद्ध रंग
रंग
वावे
वावे रंगावे शुद्ध रंगवावे रंगा,
रंगा शुद्ध रंग वावे रंगा.
ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा,
हो ऐसे करिगा
पांडुरंगा,
ऐसे करिगा
पांडुरंगा,
ऐसे करिगा पांडुरंगा, पांडुरंगा,
ऐसे करिगा पांडुरंगा, हो ऐसे करिगा पांडुरंगा,
ऐसे करिगा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा,
ऐसे करिगा पांडुरंगा,
शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करिगा पांडुरंगा,
हो ऐसे करिगा
पांडुरंगा.
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, ऐसे करीगा पांडुरंग, आपण कैसे करीगा, शुद्ध रंग वावे रंगा. आता शुद्ध म्हणलं की अशुद्ध आलंच, चांगलं म्हणलं की वाईट आलंच महाराज. शुद्ध रंग कोणता आणि अशुद्ध रंग कोणता, सोपं करून सांगू महाराज तुम्हाला. देवाला सोडून जगातले जेवढे काही रंग आहे तेवढे सगळे अशुद्धचे गड्यांना. देवाला सोडून तुमचं kirtan असेल ते सुद्धा अशुद्ध आहे. देवाला सोडून तुमचं गाणं असेल ते सुद्धा अशुद्ध आहे. देवाला सोडून तुमचं वाजवणं असेल ते सुद्धा अशुद्ध आहे. मला विशेष वाटतं, नामदेवराय kirtan करायचे त्यावेळेस पांडुरंग परमात्मा नाचत होता हो, नुसता नाचत नव्हता, नाचता नाचता देवाचा पितांबर गळत होता तरी देवाला कळत नव्हतं. एवढा देव देह भान हरत होता. आम्ही kirtan करतो तर लोक झोपतात हो आबा, काय ताकद असेल आमच्या वाणीमध्ये.